आपलं शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या उद्याच्या भागात काय कम्मल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे भुवनेश्वरी आजीला रूममध्ये बोलवून घेते. भुवनेश्वरी म्हणते आजीला, आपण आहे ना एका अनुभवी व्यक्तीला पाठवलं पाहिजे, तेच सुनबाईंना परत घरी घेऊन येईल. आता आजीला पण हे भुईचं बोलणं पटतं. आजी म्हणते बरोबर आहे, तू एकदम बरोबर बोलते, पण कोणाला पाठवणार ते तर सांग मला. आलेच भुवनेश्वरी म्हणते ती दुसरी तिसरी कोणी नसून ती फक्त आणि फक्त तूच आहे, तूच जाऊन त्यांना परत घरी घेऊन येऊ शकते, कारण आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करून पाहिला, ते काही यायला तयार नाही, ते फक्त आणि फक्त तुझंच ऐकतील, तूच जाऊन त्यांना परत घरी घेऊन ये. आता आजी बोलते मी तिथे अजिबातच जाणार नाही, मी गेली आणि ती परत नाही आली तर मग काय करायचं बरं. अरेच भुवनेश्वरी पण म्हणते जर का तुम्हाला माझं आणि मोठ्या मालकांचं लग्न व्हावं असं वाटत असेल तर तू हे जाऊन करशील, प्लीज तू जाऊन कर, नाही मी तुझ्या पाया पडते, प्लीज तू जाऊन त्यांना परत घरी घेऊन ये ना, जाताना या धनाजींना पण घेऊन जा. अरेच आजी बोलते बरं ठीक आहे, मी जाऊन एकदा ट्राय करून बघते असं. आता भुईच्या बोलण्यावरनं आजी पण जाते अक्षराच्या घरी. तेवढ्यात अक्षराचे बाबा पण म्हणतात तुम्ही इथे का बरं आला आहेत बरं. तेवढ्यात लगेच आजी पण म्हणते मी सुनबाईंना परत न्यायला आलेली आहे. तेच आता बाबा पण म्हणतात ती तुमच्या घरी अजिबातच येणार नाही, ती तुमच्या घरी येईल हे स्वप्न तुम्ही अजिबातच विसरून जा, ती तुमच्या घरी कधीच येणार नाही, तुमच्या घरातले लोक खूप चुकीचे, ते अधिपती चुकीचे आणि तुमची मुलगी तर कशी पाहिलं ना तुम्ही, फार ते आमच्या मुलीचा गळा दाबायचा प्रयत्न करत होती, तुम्ही इथून निघून जा बरं. तेवढ्यात तेच अक्षराच्या आई बाबांना गप्प करत म्हणते तुम्ही जरा शांत बसा. आणि आजी पण तेवढ्यात घरी येते आणि आजी म्हणते सुनबाई कुठे आहे बरं. हेच अक्षर त्यांना अक्षर म्हणते आई बरं झालं तुम्ही आला, मला तुमची ना खूप दिवसापासून आठवण येत होती, कित्येक दिवस झाले बरं आपली भेट घडली नाही, चांगलं झालं तुम्ही इथे आलात. याच्यात आजी पण म्हणते तू चल बरं माझ्यासोबत घरी, अधिपतींना तुझी गरज आहे, सगळ्या घरच्यांना तुझी गरज आहे, जर का तू घरी आली तरच घराला घर पण येईल, तू माझ्यासोबत घरी चल. आता अक्षरा म्हणते मी त्या घरी येऊ शकणार नाही. आता आजी अक्षराला समजायचा फार प्रयत्न करू लागत असते. आता आजीने अक्षराला समजवल्यावरती अक्षरा घरी येईल का, अक्षरा घरी आल्यावरती भुवनेश्वरीचा प्लॅन तर कायमचा एकदम सक्सेसच होऊन जाईल. भुवनेश्वरी चारू आजचं लग्न झाल्यावरती मालिकेत पुढे काय ट्विस्ट येतो हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भुवनेश्वरी आणि चारू आजचं लग्न होईल का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि